आपण आहोत पुण्यामध्ये. अ, आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show आणि आपण अ, कालपासून आपण अ, पुण्यामधले गणपती विसर्जनचे लाईव्ह दाखवत आहोत लाईव्ह दाखवत आहोत आणि आज अ, काल विसर्जन दहा वाजता सुरू झाले. आज आत्ता आपण अ, अ, सकाळचे आता जवळजवळ चोवीस तास होतील, जवळ छत्तीस तास मिरवणूक चालते. आपण सकाळी काल पण लाईव्ह घेतला होता, आज पण आपण सकाळी लाईव्ह घेतला होता. आता आपण परत आपला लाईव्ह आजच्या दिवसातला सेकंड लाईव्ह आपला दुसरा पार्ट सुरू झालेला आहे. आता आपण टिळक रोडला अ, टिळक रोडला आपण आलेलो आहोत. आता आपण टिळक रोडचे जेवढे अ, मंडळाचे विसर्जन मिरवणूकमधले अ, गणपती आहेत ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. लाईव्हवर या, चला पटापटा. स्वागतम सुस्वागतम मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. सुस्वागतम सुस्वागतम. मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. चला आपण अ, दर्शन घेऊया गणपतीचे. अ, चला सुरुवात करूया आपण अ, गणपतीला. अ, पै- पहिला मंडळ आपण दाखवणार आहोत अ, श्रीनाथ गणेश मंडळ आहे. अ, श्रीनाथ अ, श्रीनाथ गणेश मंडळ ट्रस्ट सार्वजनिक गणेश उत्सव आपण आता लाईव्हला सुरुवात करा केलेली आहे मित्र. स्वागतम सुस्वागतम. मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत आहे. अ, स्वागतम सुस्वागतम. अ, बघा मित्र, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. स्वागतम. अ, स- सकाळचे आठ वाजलेले आहेत मित्र. आता लाईव्ह.